आपण पाहत आहात एकच प्रहार न्यूज, आवाज जनतेचा.
खरं तर ही प्रचाराची सुरुवातीची औपचारिकता असं मी या गोष्टीला म्हणतो, कारण लोक तीच, नेते तेच, जनता तेच, वोटर तेच, परिसर हाच, नवीन काय याच्यामध्ये. आणि राहिला विषय बापूचा, परत बापूवर येतोय. तर काय माहित आहे मला माहित नाही, पण ते बापू असल्याशिवाय माझं पुढे चालत होतं. काय भानगड आहे मला माहित. मी त्याच्यावर अति नितांत, आता मी म्हणत नाही पुतण्यासारखा करेन पोरासारखा करेन, अति विश्वासच उडालाय सगळ्यांना. आलं का लक्षात? बरोबर आहे की नाही? ही नाती कालबाह्य झाली, वाट लावली ह्या लोकांनी. आणि म्हणून बापूवर माझं प्रेम एक मित्र म्हणून, कारण ज्या ज्या ठिकाणी मी गेले दहा वर्षापासून, ज्या ज्या सभेला जाईल, ज्या ज्या कार्यक्रमात असेल, ज्या ज्या रॅलीला असेल, पहिलाही माहित आहे. पहिली आमची एकत्रित सभा आम्ही परांड्यात घेतली नगर परिषदेची. पहिलं विचारलं पाहिजे की बापूला पहिलं बोला, बापूचं चालू होते, त्याच्यानंतर मी आहे, बापूच्या मागं मी आहे, एकमेकावरचा जीव आहे. त्याचं कारण काय? त्याचं कारण एकच आहे, जो बापूचा स्वभाव तोच माझा स्वभाव. परखड, कुणाला राग येऊ, कुणाला काय वाईट होतो, जे सत्य आहे ते बोलायचं, रिकामं व्हायचं, पोटात काय ठेवायचं. पण नेते मंडळी म्हटलं तर ते आतापर्यंत माझाही अनुभव बेकार आहे, कारण मी काय नेता नाही, मी काय राजकारणी नाही. त्याच्या ओठात एक, पोटात एक, डोक्यात तिसरं, पायात चौथं, याचा काय उपयोग आहे? अशा पद्धतीतलं वागून चालत नाही. हे वागत असताना नेत्यांना विचार केला पाहिजे की आपण कोणाची प्रतारणा करतो. जे लोक आपल्याला, लाखो लोक, हजारो लोक आपल्यावर विश्वास ठेवतात, आपल्याला खांद्याला खांदा देऊन आपल्या बरोबर येतात, आपलं घरदार मागं सोडतात, पण रात्रदिवस आपल्यासाठी झटतात. याच्यामध्ये अशा पद्धतीचं वेगवेगळे विचार डोक्यात ठेवणं चूक आहे, पाप आहे असं मी समजतो. कारण आपण आपल्या बाबतीत तो विचार करतो तोच आपल्या जनतेविषयी, आपल्या मतदाराविषयी आपल्या नेत्याने विचार करावा, हे माझं प्रामाणिक मत. आणि म्हणून आज ह्या डोंजा गटामध्ये किंबहुना आज भैरवनाथच्या या ठिकाणी आपण साकडं घातलं, मागणं केलं, फक्त एका डोंजा गटासाठी नाही, माझ्या एका भूमपरांडा वाशीसाठी नाही, संपूर्ण जिल्ह्यामध्ये माझा भगवा फडकू दे आणि ह्या जिल्हा परिषदेवरती माझ्या धनुष्यबाणाचं राज्य येऊ दे आणि त्या माध्यमातून माझ्या जनतेचं जीवन हे सुखकारक आणि सुखदायक होऊ दे, आमच्या परीनं त्यांना मदत होते, शासनाच्या पद्धतीनं मदत करण्याचा एक संधी माझ्या कार्यकर्त्यांना, माझ्या प्रतिनिधींना मिळू दे. ह्या पद्धतीचा आज साकडं मी माझ्या भैरवनाथाला घातलेलं आहे.
अश्विनी ब्युटी पार्लर येथे रूप लावण्यमय होते, सौंदर्याला सुकुमारता येते. Facial, pedicure, bleach, makeup, hairstyle, eyebrow, haircut. लग्न समारंभाचे मेकअप ऑर्डर स्वीकारले जातील. पत्ता: अश्विनी ब्युटी पार्लर, बसस्टँडजवळ, मंडई पेठ, परंडा. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी त्र्याण्णव पंच्याहत्तर शेहेचाळीस.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी एकच प्रहार न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.